केलेलं नाही. जरांगे पाटील, मला एक कळत नाही, जरांगे पाटलांनी कोणाची सुपारी घेऊन बोलतायत? त्यांचा कोणता नेता सुपारी देऊन आज गेली अनेक दिवस झाला शरद पवारच्या नेतृत्वाखाली तुम्ही आरक्षणाची भूमिका बजावताय. ज्यावेळी त्या अं, तुमच्या गावामध्ये शरद पवार स्वतः आले स्वतः आले तुम्ही एकदम हसून, म्हणजे आमचं म्हणणं आहे तुम्ही शरद पवारचे कार्यकर्ते जरूर आहात, पण गेली अनेक पिढ्यांना पिढ्या गेल्या, शरद पवारांनी कोणतं आरक्षण दिलं? आज एवढं जाती जातीमध्ये तुम्ही ते निर्माण करायला लागलात आणि वंजारी समाजाला टार्गेट करण्याचं काम चालू केलंय. या नेत्यात कोणत्या नेत्याची सुपारी घेतली आणि कोणत्या नेत्याकडून घेतली हे खरं तर जरांगे पाटलांनी आता ह्या मीडियासमोर सांगितलं पाहिजे. तुम्ही सकाळपासून उठलं की मी फक्त एका वंजारी समाजा जातीच्या विरोधात बोलतात. त्या जातीने केलं काय? त्या जातीने मराठा समाजाचं केलं काय? गेली अनेक वर्ष झाला आम्ही खांद्याला खांदा लावून काम करतोय, कधीही मराठा समाजाच्या विरोधात काम केलं नाही. आणि आज तुम्ही एक दहशत पसरवण्याचं काम केलंय, जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम केलंय. जरांगे पाटील, हे चुकीचं आहे. जरांगे, तुम्हाला परत एकदा आवाहन करतोय आम्ही की तुम्ही हे थांबवा, नसता जे जे महाराष्ट्रात घडेल त्याला फक्त आणि फक्त जरांगे जबाबदार असतील, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळं माझी, अरे देवेंद्र फडणवीसनी तुम्हाला आरक्षण दिलं, आरक्षण टिकवा, मराठा समाजाच्या मोरांचे डोके भडकू नका, जाती जातीमध्ये ते निर्माण करू नका. आजपर्यंतच्या काळामध्ये मुंडे साहेब होते तेव्हाही मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण कोणाच्याही ताटातलं नाही, एक सेपरेट आरक्षण मिळालं पाहिजे. आणि तुमची भूमिका अशी आहे, मी घेईन तर ओबीसीतून घेईन, ही तुमची भूमिका. आणि आता सगळ्याला सांगता, धनगरला सांगता एसटीत गेलं पाहिजे, बंजारला सांगता एसटीत गेलं पाहिजे. अरे वंजाऱ्यांनी काय केलं तुमचं? कोणचं वाईट केलं? कोणत्या मराठा समाजावर अन्याय केला? एकही मराठा समाजावर आजपर्यंत वंजारी समाजाने अन्याय केला नाही. राजकारणामध्ये राजकारण केलं जातं, पण शरद पवारच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करत असताना एखाद्याची सुपारी घेऊन एखाद्या नेत्याला टार्गेट करणं मला वाटतं हे योग्य नाही. पाटील, तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला मराठा समाजाचे तरुणाचे पोरं डोके भडकवण्यापेक्षा त्यांना त्यांच्या पालक कष्ट करून ऊस तोडून त्यांचे उपजीविका भागवतात, मुलं शिकवतात आणि त्या मुलांना नोकरी कशी मिळेल या अशा पद्धतीने डोके भडकून त्यांचे डोके त्यांच्या डोक्यामध्ये एक वेगळी भूमिका घालून कधीही हे होणार नाही. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, आमचं दोन टक्के आरक्षण कुणाचा बाप आला तरी निघत नाही, याच्यात काही डाऊट नाही. परंतु ही भूमिका जी घेता तुम्ही, ह्या जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याची भूमिका ही कुठेतरी थांबली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये जे जे घडल त्याला जरांगे जबाबदार असतील, ही आमची भूमिका आहे.